लाईव्ह केलं तर. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, saakar forum आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तसं आपण आज बऱ्याच दिवसानंतर भेटतो आहोत, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण आपल्या आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आपण तुम्हाला रिसेंटली सगळ्यांनाच कळालं असेल की आपल्या परीक्षा पुढे गेल्यात, बरोबर आहे. त्यामुळे आता आपल्याला काही टेन्शन राहिलेलं नाही आहे. तर <clears throat> तेवढं रिलॅक्स न होता पुढच्या येणाऱ्या काळामध्ये परीक्षा कधी होतील तुम्हाला मला माहिती आहेत का? तर नाही, बरोबर आहे. सगळ्यांचं म्हणणं आहे की इलेक्शन नंतर परीक्षा होणार आहेत, आपण पण तेच गृहीत धरूया, ओके. पण इलेक्शन नंतर पण लगेच होतील का? तर सांगता येत नाही. का सांगता येत नाही? आपल्याकडे लगेच आरक्षणाचा मुद्दा त्या ठिकाणी तयार ठेवलेला आहे सरकारने, परीक्षा पुढे ढकलण्यासाठीचं आणखी एक कारण, राईट. सो आरक्षण भेटलं पाहिजे नाही भेटलं पाहिजे हा वेगळा आणि वादाचा मुद्दा आहे. पण आता ज्या एक्झिस्टिंग परीक्षा आहेत, ज्या झालेल्या नाही आहेत, त्यामध्ये त्या लागू करायच्या आणि त्यातून ते सुरू करायचं. पण माझ्या माहितीनुसार किंवा मला जेवढं वाटतं, साधारणपणे इथून पुढच्या नव्वद दिवसामध्ये, एप्रिल मे जून, नव्वद दिवसामध्ये, नव्वद दिवसात तुमची परीक्षा होऊ शकते. तर या नव्वद दिवसात एप्रिल महिन्याचे तीस दिवस आणि मे महिन्याचे एकतीस दिवस तुम्ही काढून टाका, साठ दिवस तुम्ही काढून टाका, बरोबर आहे. का काढून टाकायचे हे साठ दिवस? याचे कारणं आहेत आपल्याकडे, भरपूर कारणं आहेत, बरोबर आहे. सो त्याच्यावर आपण चर्चा करूया. आणि त्यानंतर जूनमध्ये तीस दिवस आणि जुलैचे काहीतरी पंधरा दिवस, म्हणजे हे पंचेचाळीस दिवस तुमच्याकडे अभ्यासासाठी असणार आहे. कारण साधारण हे साठ दिवसांमध्ये तुम्हाला पुढची काय दिशा असेल, हे इलेक्शन्स वगैरे झाल्यानंतर कधी एक्झाम होईल, काय होईल, याची तुम्हाला क्लॅरिटी आलेली असेल आणि गव्हर्नमेंट नोटिफिकेशन वगैरे पण आलेलं असेल, तर आपण एक्सपेक्ट करूया की जुलै महिना किंवा जून महिन्यामध्ये तुमची परीक्षा होऊ शकते असं आपल्याला ॲझ्युम करायचं आहे आणि होऊच शकते असं मी म्हणू शकतो. काय म्हणतोय मी? होऊच शकते. कारण त्याच्यामागे महत्त्वाचं कारण आहे की एक्झाम झाल्या आहे का, तर इलेक्शन झाल्या झाल्या दुसऱ्या काही गोष्टी आता पेंडिंगमध्ये नाही आहेत आणि ज्या मागच्या राहिलेल्या एक्झाम आहेत त्या क कव्हर करायच्या आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोळा जूनला यू पी एस सीची परीक्षा पुढे गेलेली आहे, जी आत्ता होणार होती. नंतर अठ्ठावीस एप्रिलची राज्यसेवेची पण परीक्षा पुढे गेलेली आहे, हे पण तुम्हाला माहिती आहे. आता प्रश्न असा आहे की आपण काय करायचं, आपल्याकडे काय करायचं? तर आपल्याकडे चार पाच धंदे सरकारने आपल्याला दिलेले आहेत, बरोबर आहे, ते आपण करूया, बरोबर. पहिला धंदा काय दिला आपल्याला? तर सगळ्यात पहिले आहे इलेक्शन, करेक्ट आहे. तर नेता आपलाच निवडून आला पाहिजे याची शुअरिटी सगळ्यांनी ठेवा, कारण का नेत्याचा विकास हाच आपला ध्यास, बरोबर आहे.
सो नेता आपला निवडून आला पाहिजे, ही एक काळजी घ्यायची. त्यानंतर दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट जी आपल्याला करायची आहे ती म्हणजे काय, सरकारने आपल्याला दोन ॲप दिलेले आहेत. हां, थोडे थोडे पैसे लागतात त्याच्यावर, पण त्यामध्ये काय आहे की तुम्ही तुमच्या म्हणजे कुटुंबाला, परिस्थितीला, ज्या खडतर आयुष्यात तुम्ही जीवन जगतायत, करेक्ट आहे, ते बदलण्याची सुवर्ण संधी तुम्हाला दिलेली आहे. ओके, तर दोन ॲपचं नाव आहे, एक आहे ड्रीम इलेवन, ओके, दुसरं आहे तुमचं जंगली रमी, राईट. ते म्हणतात जंगली रमी पे आओ महाराज, तुम्ही जा नक्की, राईट, पण रस्त्यावर येणार नाही याची काळजी शंभर टक्के घ्या, राईट. तो हे एक काम आपल्याला दिलेलं आहे. सो ते तुम्ही आपण म्हणा म्हणजे अगदी इमाने एतबारे केलं पाहिजे असं मला वाटतं, राईट. त्यानंतर तिसरं एक काम आपल्याला दिलेलं आहे, बरोबर आहे. जनरली शेत म्हटलं की शेतात आपल्याकडे बरेचसे कामं येतात आणि आपण ते करत असतो. सध्या उन्हाळ्याचा सीझन आहे, लोकांना प्यायला पाणी नाही, <clears throat> बरोबर आहे. तर माझ्या माहितीनुसार एप्रिल मे महिन्यामध्ये शेतीची पण कुठलीही कामं नसतात. मशागत करून एकदा सोडलं का विषय संपला, राईट. त्यामुळे शेतीची कामं आपल्याकडे काही नसणार आहे. तिसरं, आपल्याकडे जो कट्टा आहे, हे सगळं करून जर थकलात, म्हणजे थकलात इन the sense वैताग आलात, तर कट्ट्यावर देशाचा विकास कसा होऊ शकतो किंवा देशाचा विकास करण्यामध्ये आतापर्यंतचे जे लोक होते ते कसे कमी पडलेत यावर चर्चा शंभर टक्के झाली पाहिजे, कारण आपण देशाच्या विकासावर बोलतोय. सो हे तीन महत्त्वाची जी कामं आहेत ते आपल्याला पुढच्या दोन महिन्यांमध्ये करायची आहेत. हे नक्कीच तुम्हाला उपयोगात येतील असं माझं मत आहे. काय वाटतं मित्रांनो तुम्हाला? शंभर टक्के तुम्ही मला सांगणार आहात, ओके. आणि मी हे का बोलतोय हे पण तुम्हाला चांगलं लक्षात आलं असेल. <clears throat> मी तर ड्रीम इलेव्हन म्हटलं कारण इथे आता I P एलचा सीझन चालू आहे आपला, राईट. सो रोहित शर्माची कॅप्टनशिप गेल्यामुळे कदाचित आपले समाज कल्याणचे दोन तीन प्रश्न पण चुकू शकतात, कारण आपल्याला दुःख तेवढं झालेलं आहे, राईट. त्यानंतर आपण म्हणजे तो वादाचा मुद्दा सुप्रीम कोर्टात वगैरे केस केली पाहिजे आपण. धोनीचा शेवटचं वर्ल्ड काय म्हणतात I P L असू शकतं असं तुमचं मत आहे, पण मला वाटत नाही, राईट. तर हे जे सगळ्या आयुष्यात कधी न घडणाऱ्या घटना आहेत ज्या घडतायत तुमच्या आयुष्यामध्ये, तर त्याचे साक्षीदार तुम्ही शंभर टक्के बनायला हवेत. परीक्षा काय आपल्याला दोन महिन्यात झाली काय आणि चार महिन्यात झाली काय, आपल्याला काही फरक पडत नाही. या परीक्षेला नाही झालं तर पुढच्या पाच वर्षांनी जेव्हा फॉर्म निघतील त्यावेळेस आपण परीक्षा देऊया, कारण आपल्याकडे भरपूर वेळ आहे, आपल्याला काही कामं नाही आहेत असं आपण म्हणू शकतो, बरोबर आहे का नाही मित्रांनो? होप सो तुम्ही माझ्याशी सहमत असाल आणि मला काय सांगायचं आहे हे तुम्ही नक्कीच समजून घेत असाल, करेक्ट आहे. मग हे तीन कामं करून झाल्यानंतर ही जी महत्त्वाची तीन चार कामं आहेत ही करून झाल्यानंतर बघा काय, नेता आपला निवडून आला पाहिजे, नेत्याचा विकास हाच आपला ध्यास. घरच्यांची गरिबी अचानक श्रीमंतीमध्ये परिवर्तित करण्यासाठी जे दोन ॲप आलेले आहेत, दोन म्हणजे अनेक ॲप आहेत, त्यातले दोन महत्त्वाचे जे टॉपचे आहेत ते सांगतोय तुम्हाला. त्याच्यावर तुम्ही काय करायचं ते करू शकतात. I P L बघणं आपला जन्मसिद्ध हक्क आहे आणि संध्याकाळचा कट्टा. या सगळ्यातून या सगळ्यातून जर तुम्हाला एखाद्या तासाचा किंवा दोन तासाचा वेळ जर मिळाला <coughs> वेळ जर मिळाला तर मग तुम्हाला काय करायचं मित्रांनो, टाइमपास करायचा आहे. काय करायचं आहे तुम्हाला? टाइम पास करायचा आहे. तर टाइमपास कसा करणार तुम्ही? तर टाइमपास करण्यासाठी काहीतरी गोष्टी सांगून ठेवतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला त्या टाइमपास करण्यासाठी उपयोगी येतील. सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट टाइमपास करण्यासाठी सामाजिक सामाजिक योजना, बरोबर आहे, जेवढ्या आहेत तेवढ्या दहा पेजमध्ये त्याचं काय करायचं आहे तुम्हाला, दहा पेजमध्ये शॉर्ट नोट्स बनवायचे आहेत त्याच्या. जर समजा शंभर सामाजिक योजना असतील तरी त्या दहा पेजमध्ये बसल्या पाहिजेत, दीडशे असतील तरी पण त्या दहा पेजमध्येच बसल्या पाहिजेत, पन्नास असतील तरी दहा पेजमध्येच बसल्या पाहिजेत. तर सा सामाजिक योजना ज्या आहेत, कारण हा तुमचा चालू घडामोडी, बरोबर, कुठला चालू घडामोडी आणि त्यातल्या त्यात समाज कल्याण अध्ययन, या दोघं गोष्टींना काय करतो हा कव्हर करतो. त्यामुळे हा महत्त्वाचा सब्जेक्ट आहे, हा आपल्याला कव्हर करायचा आहे. तर साधारण अर्धा तास तुम्ही या योजना वाचायला देऊ शकतात, म्हणजे टाइमपास, टाइमपास म्हणून करायचं आपल्याला. काय म्हणून करायचं आहे? टाइमपास. अर्धा तास या योजना वाचायला देऊ शकतात आणि अर्धा तास तुम्ही या योजनांचं काय करू शकतात, नोट्स बनवू शकतात. करेक्ट आहे. त्यानंतर दुसरी जी गोष्ट करायची आहे ती म्हणजे अंकगणित आणि बुद्धिमत्ता. अंकगणित तसं अंकगणित तुम्हाला नाही आहे तेवढं, पण बुद्धिमत्ता तुम्हाला शंभर टक्के आहे ना. सो बुद्धिमत्ता याच्यामध्ये साधारण अर्धा तास तुम्हाला एका टॉपिकवर काय करायची आहे, प्रॅक्टिस करायची. अर्धा तासात तुम्हाला फक्त दहा प्रश्न सोडवायचे आहेत. किती सोडवायचे आहेत मित्रांनो? दहा प्रश्न एका टॉपिकवर. टॉपिक तुम्ही पुस्तकात बघू शकतात. आणि हे कसं म्हणून करायचं आपल्याला, अगदीच टाइमपास म्हणून, काहीतरी गप्पा मारत मारत करायचं आपल्याला. हे पहिल्या तीस मिनिटामध्ये वाचायच्या आहेत योजना, त्यानंतर त्याच्या नोट्स बनवायच्या आहेत, नंतरच्या तीस मिनिटामध्ये तुम्हाला दहा प्रश्न इथे सोडवायचे आहेत. हे कशामध्ये करायचं आहे? बुद्धिमत्ता. त्यानंतर तिसरा आहे विज्ञान, बरोबर आहे, आणि चौथा आहे अभियांत्रिकी. मी हे वेगवेगळं का लिहिलं याचं कारण सांगतो तुम्हाला.
अभियांत्रिकी. विज्ञान जे आहे साधारण फक्त पंधरा मिनिटं रोज वाचायचं आहे. हे जनरल सायन्स तुम्हाला वाचायचं आहे. कोणतं वाचायचं आहे? जनरल सायन्स थोड्याफार प्रमाणामध्ये दहा मिनिटं वाचलं तरी चालेल. आणि पुढचे वीस मिनिटं जे आहे अभियांत्रिकीचे घटक तुम्हाला ऑनलाईन वाचायचे आहेत. जसं तुम्ही ड्रीम इलेव्हन लावतात मॅच लावण्याच्या वेळेस, तर पुढचा अर्धा तास त्याच्यावर टाइमपास करायचा. मॅच लावणं महत्त्वाचं काम आहे. मॅच लावून घ्या आधी, त्याच्यामध्ये एक तास वेळ घाला, रिसर्च वगैरे करा व्यवस्थित दोन तीन तास बसून मागच्या सगळ्या टीम्स अनालाइज करा, कुठला काय स्कोअर होता, काय रेकॉर्ड होता, त्या ग्राउंडवर किती स्कोअर झाला आहे, कोण टॉप बॅट्समन आहे, कोण टॉप बॉलर आहे, सगळं अनालिसिस करून तुम्ही टीम लावा. त्यात तीन चार तास जाऊ द्या. आणि नंतर मग जेव्हा टीम लागून मॅच सुरू होऊन जाते, बरोबर आहे, अरे पण I P L पाहणं पण आपलं कर्तव्य आहे, ठीक आहे, I P L पण पाहून घ्या. शेवटी जेव्हा मॅच संपते, करेक्ट आहे, तर संपल्यानंतर पंधरा वीस तीस मिनटं जे आहेत ते तुम्हाला काय करायचं, फक्त ऑनलाईन सर्च करायचं आहे सायन्स आणि अभियांत्रिकीचे वीस मिनटं. मग तुम्ही म्हणाल सर आता समाज कल्याणला काय करायचं मग एक्झॅक्टली? समाज कल्याणला काय करायचं आहे आपल्याला, तर ज्या आपल्या बॅचचे जे लेक्चर्स आहेत जे ऑलरेडी तुम्ही परचेस केलेले आहेत, ज्यांनी नाही केले त्यांनी करून घ्या. ते saakar forum या ॲपवर उपलब्ध आहेत. saakar forum तुम्ही डाउनलोड करा, स्पेलिंग त्याचं S double A K A R टाका. कशावर टाकणार? प्ले स्टोअर आणि I O S दोघांवर ते उपलब्ध आहे. आणि त्यानंतर पुढे काय अडचण आल्यानंतर हा नंबर तुमच्याकडे ऑलरेडी दिलेला आहे, पुन्हा एकदा देतोय, बरोबर, याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. Double eight zero six seven nine eight nine nine nine, right. So त्याचे लेक्चर्स, त्याच्या नोट्स आणि त्यावर मी तीनशे समाज कल्याणचे प्रश्न ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. तीनशे समाज कल्याणचे प्रश्न ॲज अ टेस्ट सिरीज म्हणून आपण तिथे अपलोड केलेले आहेत. सो तुम्हाला ते सगळे बघायचे आहे. त्याच्यासाठी एखाद तास वेळ तुम्हाला काढावा लागेल. म्हणजे दिवसातल्या चोवीस तासातले, बरोबर आहे, मौल्यवान किंवा बारा तास पकडा, बारा तासातले नऊ तास तुम्ही तुमचं मौल्यवान काम करा आणि तीन तास या टाइमपासला तुम्ही दिलात तरीसुद्धा तुम्ही परीक्षा पास होऊ शकतात, बरोबर आहे. माझ्या सांगण्याचा आणि बोलण्याचा अर्थ तुम्हाला नक्कीच कळत असेल, राईट. सो होप सो तुम्हाला ते लक्षात आलंय आणि लक्षात आल्यानंतर तुम्ही त्याची नक्कीच काळजी घ्याल. saakar forumला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्व मित्रांपर्यंत पोहोचवा. एवढं बोलून तुमची रजा घेतो. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद मित्रांनो.